नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल यशोमार्गवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाचा भागाकार आणि गुणाकार. या व्हिडिओमध्ये दोन्ही कन्सेप्ट एकत्रच घेण्याचं कारण असं की दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि हा फरक समजल्याच्या नंतर दोन्ही क्रिया तुम्हाला एकाच व्हिडिओच्या माध्यमातून शिकायला भेटतील, कमी वेळामध्ये जास्त फायदा, यासाठी हा आपण प्रपंच केलेला आहे. तर लागलीच बघा, समजून घ्या दशांश अपूर्णांकाचा भागाकार आणि गुणाकार. तर बघा, सुरुवातीला एक संख्या आणि इथे एक संख्या, म्हणजे दोन उदाहरणे दिलेली आहेत मुद्दाम मी. संख्या त्याच आहेत, फक्त बदल जो आहे तो या ठिकाणी गुणाकार आहे आणि या ठिकाणी भागाकार आहे. मग बघा, या ठिकाणी क्रिया कशी करायची आहे आणि या ठिकाणी क्रिया कशी करायची आहे त्यावरून तुम्हाला समजून जाईल की त्या ठिकाणी उत्तर कसं येईल. तर बघा, सुरुवातीला गुणाकार आहे म्हणून गुणाकाराच्या स्वरूपामध्ये लिहून घ्या. तुम्ही गुणाकार ज्या पद्धतीनं करू शकता त्या पद्धतीनं गुणाकार करा. गुणाकार करत असताना आपण एक गोष्ट असं म्हणायचं की या ठिकाणी दशांश नाहीच. मग चला पहिली संख्या लिहून घेऊ, सदुसष्ट अठ्ठावन्न पस्तीस आणि गुणिले काय आहे शून्य पॉईंट पाच आहे. दशांश नाही म्हणलं तर इथं शून्य पाच येईल आणि कोणत्याही संख्येच्या जर डाव्या बाजूला शून्य असेल तर त्याची किंमत फक्त तीच संख्या राहते, म्हणून इथं आपण फक्त पाच आहे असं गृहीत धरू. तर या ठिकाणी बघा, पाचा पाचा पंचवीस, पंचवीसला पाच, हातच्या आले दोन, पाच त्रिक पंधरा, दोन सतराला सात, हातचा आला एक, आठा पंचेचाळीस आणि एक एक्केचाळीसला एक, हातचे आले चार, पाचा पाचा पंचवीस आणि चार एकोणतीस, एकोणतीसला नऊ, हातचे आले दोन, पाच सात पस्तीस, पस्तीस आणि दोन सदोतीस, सदोतीसला सात, हातचा आला तीन, पाच सख तीस आणि तीन तेहतीस. अशा प्रकारे आपला गुणाकार पूर्ण झालेला आहे. गुणाकार पूर्ण झाला पण आपण आणखी त्याला दशांश दिलेलं नाही. मग आपल्याला दशांश देत असताना दोन्ही संख्येमधले दशांश पाहायचे. ठीक आहे, पहिल्या संख्येमध्ये दोन आहेत, एक आणि दोन, दोन स्थळ दशांश आहेत आणि दुसऱ्या संख्येमध्ये एक स्थळ आहे. मग या दोन या दोन्ही स्थळांची काय करायची, बेरीज करायची. इथलचे दोन आणि इथलचा एक असे तीन स्थळ होतात. म्हणून डावीकडून <clears throat> उजवीकडून डावीकडं तीन स्थळ मोजत जायचं, एक दोन तीन आणि हा द्यायचा दशांश. म्हणजे आपलं उत्तर आलं तीन हजार तीनशे एकोणऐंशी दशांश एक सात पाच. ठीक आहे, आता याचा भागाकार कसा करायचा ते पण आपण लागलीच पाहून घेऊ. या ठिकाणीच मी तुम्हाला ते समजून सांगतो. ठीक आहे, या ठिकाणी पुन्हा तसंच करायचं, असं समजायचं की या ठिकाणी दशांश नाही. मग संख्या लिहून घ्या, सात सहा हजार सातशे अठ्ठावन्न दशांश तीन पाच. आता भागिले आहे म्हणून आपण त्याचा छेद करू, सोपा भागाकार करण्याचा प्रयत्न करू आणि इथं पाच येतील, कारण की दशांश नाही म्हणलं तर इथं फक्त आपल्याला पाच मिळतील. मग आता आपण भागाकार करून घेऊ. पाच एक पाच, पाच एक पाच, एक उरला सतरा झाला, पाच त्रिक पंधरा, दोन उरले पंचवीस झाले, पाचा पाचा पंचवीस. आता इथं काहीच उरलं नाही, मग आठला भाग देऊ, पाच एक पाच, तीन उरले तेहतीस झाले. ठीक आहे, इथं दशांश नव्हता, आपण डायरेक्टली संख्या लिहिलेली आहे. ठीक आहे, तेहतीस झाले, पाच सख तीस आणि आता तीन उरले पस्तीस झाले, पाच सात पस्तीस. पूर्ण भाग देऊन झालेला आहे आपला. आता आपल्याला काय करायचे, दशांश द्यायचे आहेत. मग पुन्हा या ठिकाणी आपण दोन आणि या ठिकाणचा एक असं मिळून यांची बेरीज केली होती, पण भागाकारामध्ये काय करायचं असते, दशांशांची वजाबाकी करायची असते. म्हणून इथं ठीक आहे दोन स्थळ आहेत, या दोन स्थळामधून एक, एक स्थळ जर वजा केलं, दोन मधून एक वजा केले तर एक राहतात, म्हणून एकच स्थळ आपल्याला या ठिकाणी दशांश द्यायचं आहे. मग उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे जायचं, हे एक स्थळ सोडून या ठिकाणी आपलं हे उत्तर असेल, सॉरी या ठिकाणी उत्तर नाही, आपलं हे भागाकाराचं उत्तर इथं आहे. ठीक आहे, तर हे एक स्थळ सोडून आपण या ठिकाणी उत्तर देऊ शकतो. अशा प्रकारे हे आपला भागाकार आणि अशा प्रकारे गुणाकार होतो. सांगण्याचं तात्पर्य एवढाच की भागाकार आणि गुणाकार दशांश अपूर्णांकाचा करत असताना गुणाकारामध्ये दशांशाची बेरीज होती आणि भागाकारामध्ये दशांशाची वजाबाकी होत असते. जेवढी वजाबाकी येईल तेवढे स्थळ या ठिकाणी आपल्याला द्यायचे असतात. चला ठीक आहे, <clears throat> हे तुम्हाला जवळजवळ समजलेलं असेल. याच्यामध्ये काही आणखी आपण ॲडव्हान्स उदाहरणं पाहू ज्यामधून तुम्हाला आणखी काही नवीन गोष्टी शिकायला भेटतील. ठीक आहे, बघा या ठिकाणी दशांश अपूर्णांकाच्या भागाकारामध्ये एक संख्या घेतो मी. ठीक आहे, ही संख्या घेतलेली आहे मी. ठीक आहे, आता या ठिकाणी दशांश नाही असं म्हणलं आपण तर लिहून टाकू आपण तीन पाच सहा सात आठ नऊ म्हणजेच पस्तीस हजार तीन लाख छप्पन हजार सातशे एकोणनव्वद या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे तीन न. तीन एक तीन, तीन एक तीन, तीन एक तीन, दोन उरले सव्वीस झाले, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, दोन उरले, पुन्हा तीन आठ चोवीस, आता तीन उरले अडतीस झाले, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस, इथं भाग किती केलं तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, इथं नऊचा भाग जातो डायरेक्ट, सॉरी तीन नऊ सत्तावीस, काहीच उरलं नाही, तीन दोन्ही सहा, इथं किती उरले दोन उरले, पुन्हा तीन नऊ सत्तावीस, या ठिकाणी किती उरलेले आहेत दोन उरलेले आहेत. ठीक आहे, दोन उरले. आता ह्या दोनला भाग जात नाही म्हणून काय करायचं, या ठिकाणी शून्य द्यायचा आणि या ठिकाणी दशांश द्यायचा. ठीक आहे, आता या वीसला जर भाग दिला तीन तर तीन सख अठरा, पुन्हा दोन उरतात त्याचे वीस होतात, तीन सख अठरा, असं चालतच राहणार. म्हणून या ठिकाणी आपण थांबायचं. आता थांबल्याच्या नंतर काय, आपल्याला जो दशांश द्यायचा होता या ठिकाणी किती दशांश आहेत, तीन दशांश आहेत. उत्तरात किती दशांश आले, दोन दशांश आलेत. मग अशा वेळी हे खरे दशांश नाहीत, आपल्याला किती म्हणजे खरं उत्तर जे असेल त्याच्यामध्ये किती दशांश जावं लागेल आपल्याला. या इथं दोन आले होते म्हणजे हे तीन आणि ह्या दोन यांची बेरीज होईल, एकूण झाले पाच दशांश. या पाच मधून इकडचे दशांश वजा करायचे असतात, पण या ठिकाणी दशांशच नाही म्हणून आपल्याला वजा करण्याची गरजच नाही. म्हणून इथं आपण पाच स्थळ या बाजूला जाऊता, एक दोन तीन चार पाच, आणि या ठिकाणी काय होईल, दशांश आपला येईल. आणि मग आपलं उत्तर किती असेल, एकशे अठरा दशांश नऊ दोन नऊ सहा सहा हे आपलं योग्य उत्तर असेल. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणखी एक असा ॲडव्हान्स लेवलचा भागाकार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे मी तुम्हाला मुद्दाम. ठीक आहे, तर या ठिकाणी हे करत असताना आपण सुरुवातीला काय म्हणलेलो आहे, या ठिकाणी दशांश नाही असं गृहीत धरायचं आणि क्रिया करायची. पहिली संख्या लिहिली तर तीन आठ तीन दोन आठ सात भागिलेचं चिन्ह छेदामध्ये, आणि इथं दशांश नाही म्हणलं तर फक्त आपल्याला सात मिळाले म्हणून सात लिहिले. ठीक आहे, सात एक सात, सात एक सात, एक उरला, पुन्हा सात एक सात, कारण की तेराला भाग जात नाही पूर्ण, सात दोन्ही चौदा होतात म्हणून इथं उरले सहा, सहा झाले बासष्ट झाले, सात नऊ त्रेसष्ट जास्त होतात म्हणून काय साती आठी छप्पन घेऊ आपण, साती आठी छप्पन, छप्पन आणि बासष्ट मधला जो फरक आहे तो आहे सहाचा. ठीक आहे, पुन्हा सहाचा फरक आला, सात नऊ त्रेसष्ट याला भाग जा गेला, सात नऊ त्रेसष्ट किती उरले अडुसष्ट आणि त्रेसष्ट मधला फरक जो आहे तो आहे पाचचा फरक, सत्तावन्न झाले. आठी साती आठी छप्पन, साती आठी छप्पन, एक उरला. तर या एकला भाग जात नाही म्हणून याला एक शून्य द्यायचा, याला शून्य दिला म्हणून इथं एक दशांश द्यायचा. ठीक आहे, आता दहाला भाग जातो सात एक सात, किती उरले तीन उरले, तीस झाले. सात चोक अठ्ठावीस, सात चोक अठ्ठावीस, दोन उरले वीस झाले. आता वीसला भाग दिला तर सात एक सात, सात दोन्ही चौदा, सहा उरले साठ होता त्याचे. साती आठी छप्पन, साती आठी छप्पन, छप्पन झाले म्हणजेच किती उरले चार उरले, चाळीस झाले.
चाळीसला भाग दिला तर सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, साता पाचा पस्तीस, किती उरले? पाच उरले, पन्नास झाले. साती साती एकोणपन्नास, किती उरला? एक उरला. या एकचा दहा झाला आणि दहाला पुन्हा भाग द्यायचा सात एक सात. पण मित्रांनो आता बघा या ठिकाणी एक आहे, पुन्हा इथे एक आला, याच्यानंतर पुन्हा चार येणार, दोन येणार, आठ येणार, पाच येणार, सात येणार, असं चालतच राहणार, त्याचा आवर्तन होणार. म्हणून ती लिहिण्याची गरज नाही. एवढ्या संख्येला आपल्याला आवर्ती करावं लागणार आणि मग हेच आपला एवढा भागाकार आहे. पण आता अजून आपलं उत्तर संपलेलं नाही, उत्तर आपल्याला लिहायचंय. तर उत्तर लिहित असताना संख्या आहे आठ हजार तीनशे अठ्ठावीस पॉईंट सात भागिले शून्य दशांश शून्य शून्य सात, या संख्येनं भागल्यावर भागाकार किती येणार आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, वरचा किती आहे इथं एक दशांश आहे, या उत्तरात आलेले दशांश किती आहेत एक दोन तीन चार पाच सहा, सहा आणि एक सात, असे हे सात दशांश झाले. या सात दशांशामधून या ठिकाणचे तीन दशांश आपल्याला मायनस करायचे असतात. मग सात मधून तीन गेले तर चार दशांश उरतात, म्हणून खरा दशांश द्यायचा तर चार नंतर एक दोन तीन चार इथं दशांश येईल आणि अशा प्रकारे आपलं हे भागाकाराचं उत्तर आलेलं असेल. इतकं डिटेलमध्ये आणि इतकं बारीक याच्यामध्ये आपल्याला उत्तर जर काढता आलं तर परीक्षेमध्ये कोणतंही उदाहरण येऊ आपण त्याला केल्याशिवाय सोडणार नाही. यासाठी फक्त तुम्हाला थोडा जास्त सराव करावा लागणार आहे. जास्त सराव, जास्त प्रॅक्टिस ही तुम्हाला यशाकडे घेऊन जाणारी असते. म्हणून अशा भरपूर भागाकारांचा तुम्ही सराव करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला काही याच्यातल्या कन्सेप्ट समजल्या नसतील तर कमेंटमध्ये लिहा, आपण त्यावर आणखी डिटेल समजून सांगण्याचा प्रयत्न करू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.